गुड मॉर्निंग मित्रमैत्रिणींनो, मी अंकिता स्वागत करते आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे गणेश चतुर्थी, म्हणजेच हरतालिकेचा दुसरा दिवस. सो मी इथे पूजा मांडलेली काढून घेते विसर्जनासाठी आणि फटाफट स्वयंपाक करून घेतला. मला उपवास सोडायचा होता आणि यांना पण जेवूनच जायचं होतं त्यामुळे. आणि डोलोची इच्छा होती की भेंडीची भाजीच खायची आहे, सो भेंडीची भाजी केली. घरातले सर्व कामं आवरले आणि नंतर आम्ही गेलो गावात. गणपतीची थोडी तया तयारी करायची होती, सो थोडंसं सामान आणायचं होतं त्यासाठी. पण इकडे जाऊन डोलोच्या गप्पाच संपेना. डोलो प्रत्येक मूर्तीसोबत गप्पा मारत होती. तुला यायचं का आमच्यासोबत, तू काय खाल्लं, तू जेवला का, तू झोपला का, सर्व सर्व तिची बडबड चालू होती. आणि छोटे छोटे गणपती छान बालगणेश बघितले की म्हणायचे चल माझ्यासोबत स्कूलला चल, खेळायला चल. खूप गप्पा, खूप एन्जॉय केला तिने. घरी आलो तर इतका सगळा पसारा झाला आणि मग तो आवरला, डेकोरेशन केलं फटाफट. आम्ही मध्ये थोडे फोटो काढले आणि डोलोच्या बाबाला जरा घाई होती जाण्यासाठी, सो आम्ही दोघांनी फटाफट डेकोरेशन करून घेतलं. आणि हा पसारा मी नंतर आवरणार आहे, पण त्यांना म्हटलं की आधी तुम्ही स्थापना करून द्या तुमच्या हाताने आणि मग मी आवरेल, म्हणजे मग ते जाण्यासाठी मोकळे. मग त्यांनी छान स्थापना केली गणेशाची, नंतर आम्ही आरती केली आणि या प्रकारे आमचं डेकोरेशन झालं आहे. नंतर नैवेद्य ठेवला. असं दिसतंय आमचं डेकोरेशन. छोटंसंच छान करतो आम्ही, साधं. आणि संध्याकाळी मग मोदक बनवायला घेतले. इथे मैदा घेतला, त्यात थोडंसं मीठ टाकलं आणि कडकडीत तूप टाकलं उकळतं. त्याने खूप ठिसूळ आणि खुसखुशीत होतात मोदक. चमच्याने हलवून घेतलं कारण गरम होतं. आणि मग थोडं थंड झाल्यावर थोडं थोडं पाणी मिक्स करून पीठ मळून घ्यायचं आणि पीठ छान भिजू द्यायचं. जास्त भिजलं की मस्त होतात मोदक मऊ मऊ. त्यामुळे मग मी आधी पीठ मळून ठेवते साईडला, म्हणजे बाकीचं होईपर्यंत ते जरा मुरेल पीठ, त्याच्यामुळे जोरजोरात मळून घ्यायचं, कारण मग छान मळलेलं असलं की मोदक पण तेवढेच छान होतात. इथे झाले पीठ मळून, मग मी ते झाकून ठेवलं तोपर्यंत बाकीची तयारी करू म्हटलं. सो मग त्यानंतर खिरापत बनवली, त्यात थोडे बदाम, काजू आणि वेलचीची पावडर टाकली. ते सगळं मी कुटून घेतलं खलबत्त्यामध्ये आणि मग ते खिरापतीमध्ये मिक्स केलं. त्याने खूप छान चव येते मोदकला, वेलचीचा फ्लेवर येतो. मग खूप थकले होते मी, थोडा थोडा चहा ठेवला, दूध तापायला ठेवलं आणि डोलोची खूप किरकिर सुरू होती. संध्याकाळ झाली होती, पण मग तिला थोडा वेळ झोपवलं कारण तिचा झोपायचा टाईम आज निघून गेला होता. सर्व गडबडीत तिला झोपवता आलं नाही, त्यामुळे मग तिची चिडचिड सुरू होती संध्याकाळी साडेसहा वाजता. मग म्हटलं अर्धा तास झोपली म्हणजे तिला पण फ्रेश वाटेल. मग तिला जरा वेळ झोपवलं आणि मी मोदक करायला बसले. फटाफट मोदक करून घेतले कारण डोलो उठल्यावर तिने काय करू दिले नसते. सो मग पटपट मी मोदक करायला घेतले. या प्रकारे असे झाले आहे माझे मोदक.
आणि मोदक तळायला घेताच मॅडम उठल्या. मॅडमने मग कडेवरच राहण्याचा हट्ट केला. फटाफट मी मोदक तळून घेतले असं कडेवर घेऊनच. नंतर मग तिला पोंगे खायचे होते. सो मग तिला नादी लावून लावून चालू होतं. पोंगे तळले, तिच्यासाठी पाणीपुरीच्या पुऱ्या तळल्या. सो मग मला वाटलं ती त्याला नादी लागेल, थोडंसं खेळेल, पण तिचं ते झोपमोड झाल्यामुळे खूप चिडचिड होत होती. तिला प्रॉपर वेळेवर झोप लागते, नाही तर मग ती कुणाचंच ऐकत नाही. सो मला अजून स्वयंपाक करायचा होता, पण मग चालू होता हळूहळू आज डोलोला घेऊन घेऊन कसं तरी. मग तिला बाहेर नेलं, बाहेर फटाक्यांचा आवाज येत होता, तर तिचा मूड जरा फ्रेश झाला बाहेर जाऊन, जरा तिला बरं वाटलं, नाही तर ती खूप आळसली होती. मस्त आज वातावरण होतं बाहेरचं, सगळीकडे डीजेचा आवाज येत होता. नंतर मग आम्ही आरती केली दोघींनी. डोलोलाच ओवाळायचा हट्ट होता, मग तिला ओवाळू दिलं. नंतर मग प्रसाद ठेवला. कसा बसा उठता बसता मी सगळा स्वयंपाक केला होता, मग तो प्रसाद ठेवला. बाहेर मिरवणूक चालू होती आणि डोलो मस्त एन्जॉय करत होती संध्याकाळी. तिने खूप डान्स केला, नंतर तिचा मूड फ्रेश झाला. अशा प्रकारे आमचा आजचा दिवस गेला. आणि thank you सर्वांना की तुम्ही इतकं सारं प्रेम देताय, माझा व्लॉग बघताय आणि पुढेही असंच सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मला आणि असंच माझ्या आनंदात तुम्ही आनंदी व्हा.